जानकी जीवन स्मरण जय जयराम अभिमानाची पूर्णा होती हाच खरा यज्ञ पाण्याचा रंग कोणता म्हणून विचारलं तर काय सांगता येईल त्याचप्रमाणे भगवंत आहे ज्याप्रमाणे पाहाल त्याप्रमाणे तो आपल्याला दिसेल आपल्यामधल्या विकारांमुळे तो आपल्याला निराळा दिसू लागतो खरोखर भगवंताचं खरं स्वरूप जाणणारा विरळाच ज्याचे विकार कमी त्याला भगवंताची प्रचिती जास्त एकच राम चहूकडे कसा असेल हे म्हणणं भ्रमाचं आहे सर्व अवतार एका भगवंताचेच आहेत नारायण हा लहानपणाचा अवतार आहे कारण तो सर्वांचा आधी आहे राम हा तरुणपणचा अवतार आणि कृष्ण हा म्हातारपणचा अवतार समजावा भगवंताला जन्ममरण नाही तो तर सच्चिदानंद आहे मग त्याचा जन्म कशाला करायचा असं काहीजण विचारतात एका घरामध्ये बाहेरच्या खोलीत पोरं दंगा मस्ती आणि आरडाओरडा करीत होती आजोबा घरात आहेत हे त्यांना माहीत नव्हतं आपण घरामध्ये आहोत ही जाणीव त्या पोरांना देण्यासाठी खाकरा आला नसताना देखील आजोबा नुसते खाकरले ते ऐकल्याबरोबर पोरं लगेच गप्प बसली त्याचप्रमाणे भगवंताला जन्म नसूनसुद्धा तो आहे ही जाणीव होण्यासाठी त्याचा जन्म करायचा असतो भगवंत आहे ही जाणीव झाल्यानंतर आपण विषयामध्ये दंगामस्ती करणार नाही आणि तो बेताने भोगू मी जोवर साकारावर प्रेम करतो तोवर भगवंतालाही आकार घेणं प्राप्त आहे जे वेदांना शक्य झालं नाही जिथे वेदांनी नेती नेती केलं ते परमात्मा स्वरूप संतांनी जाणलं म्हणून त्यांनी भगवंताला सगुणात आणलं हा आनंद स्वरूप परमात्मा मिळवण्यासाठी आज आपल्याला सगुण उपासनेची अत्यंत जरुरी आहे माणसाला जे अत्यंत हितकारक असतं ते शांत आणि आनंद स्वरूप असलं पाहिजे सत्य स्वरूपाची प्राप्ती झाल्याशिवाय ते मिळत नाही म्हणून भगवंताची प्राप्ती करून घ्यावी विद्वत्ता अभिमान उत्पन्न करते म्हणून विद्वत्ता आणि भगवंताची निष्ठा एके ठिकाणी सापडणं कठीण आहे मीपणाची आणि अभिमानाची पूर्णाहुती देणं हाच खरा यज्ञ होय निर्हेतुक कर्म करण्यानं खरी सात्विकता उत्पन्न होईल आणि पुढे पूर्णाहुती दिली जाईल अशा प्रकारे सर्वस्व अर्पण करणं हेच यज्ञाचं खरं सार होय ज्याने स्वतःला ओळखलं त्याने भगवंताला ओळखलं विकारांच्या अधीन न होण्यामध्ये मनुष्याचं खरं मनुष्यपण आहे भगवंताच्या अधिष्ठानाशिवाय नुसती नीती ही पोरकी असते ज्यात परमात्म्याचा विसर पडत नाही ती खरी चांगली बुद्धी आणि तो खरा सद्व्यवसाय देवाचं नाम घ्यावं धर्माचं आचरण करावं प्रेमाने वागावं आणि लोकांना मदत करावी यालाच परमार्थ म्हणतात आणि तो प्रत्येकाने मनापासून करावा तात्पर्य प्रपंचात जशी आसक्ती असते तशीच रामचरणी ठेवणे हीच रामभक्ती होय जानकी जीवन स्मरण जय जय राम